आज विठुरायाच्या पंढरी नगरीत विभाग फाउंडेशनच्या माध्यमातून महाड मतदारसंघातील जनतेसाठी पंढरपूर यात्रेचं आयोजन सुशांत गणेश जाबरे यांच्या वतीनं करण्यात आलं. या फाउंडेशनचा एकच ध्यास, रायगडचा विकास. याप्रमाणेच या फाउंडेशनच्या माध्यमातून वृक्षारोपण, पर्यावरण संरक्षण व अन्य सामाजिक क्षेत्रामध्ये योगदान देण्याचा प्रयत्न असल्याचं सांगितलं. तर मतदारसंघातील लोकांच्या चेहऱ्यावर आनंद हसू फुलवण्याचं काम मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या माध्यमातून करण्यात आलं. माणूसरूपी एका विठ्ठलानं आपल्या मतदारसंघातील हजारो भाविकांना पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घडवून आणलं. आरामदायी बसेसची व्यवस्था करत भोजनाचीही व्यवस्था केली. या फाउंडेशनचे सर्वेसर्वा महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट नामदार तथा रोजगार हमी फलोत्पादन मंत्री व महाड मतदारसंघाचे आमदार भरतशेठ गोगावले यांचे सुपुत्र विकास भरतशेठ गोगावले हे असून आतापर्यंत फाउंडेशनच्या माध्यमातून केलेल्या उपक्रमाचा सर्व आढावा मतदारसंघातील जनतेसमोर मांडला गेला. यावेळी मंत्री भरतशेठ गोगावले व मोहोळ मतदारसंघाचे आमदार राजू खरे तसेच दिग्दर्शक अभिनेता प्रवीण तरडे यांच्या उपस्थितीत हा सोहळा संपन्न झाला. प्रथमतः मंत्री भरतशेठ गोगावले व आमदार राजू खरे व अभिनेता प्रवीण तरडे यांचा विभाग फाउंडेशनच्या वतीनं यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला. यावेळी मतदारसंघातील हजारो महिला भगिनी बांधवांसह फाउंडेशनचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर मंत्री भरतशेठ यांनी राबवलेल्या उपक्रमाबद्दल विभाग फाउंडेशनचे आभार व्यक्त केले. तर आमदार राजू खरे यांनी केलेल्या सहकार्याबद्दल जाहीर भाषणातून आभार व्यक्त करण्यात आले.
आज या ठिकाणी उपस्थित असलेले माझे विधिमंडळातील सहकारी आणि ज्यांनी ही संपूर्ण व्यवस्था चोखपणे इथं केलेली आहे ते आपले आमदार राजू शेठ खरे, त्याचप्रमाणे ज्यांनी आता आपलं मनोगत व्यक्त केलं, ज्यांनी मुळशी पॅटर्न सारखा अत्यंत चांगला पिक्चर तयार केला, धर्मवीर पार्ट वन पार्ट दोन हे अत्यंत उच्च प्रतीचे सिनेमा आपल्याला दाखल करण्यात आलेले आहे, सादर करण्यात आलेले आहे. आता नवीन एक वाळू पिक्चर तयार करतात, आणखीन एक दुसरा पिक्चर. तर असे आमचे सहकारी मित्र रांगडा घडी आमचे प्रवीणजी तरडे साहेब, त्याचप्रमाणे आमचे माजी जिल्हा प्रमुख सन्माननीय साईनाथजी अभंगराव, काय आता त्याला कुठला पांडुरंग प्रसन्न झालाय माहिती नाही, पण आमचा सुशांत जाबरे या विभाग मंडळाचा अध्यक्ष आणि संस्थापक आणि मोठ्या संख्येने आमचे आलेले सर्व सांप्रदायिक वारकरी धारकरी माझे सर्व संत सज्जन भाविक मंडळी आणि आमच्या सर्व लाडक्या भगिनी, आपल्याला सगळ्यांना पांडुरंगाचा आमचा नमस्कार. आज जो हा उपक्रम सुशांतने आणि विकासने जो काय राबवलेला आहे त्याबद्दल त्यांना निश्चितच धन्यवाद द्यायला पाहिजे.
प्रवीण भाऊ, जवळजवळ अडीच हजार लोक हे लोक घेऊन आलेले आहेत. आता काय मधली वारीचा अजून वेळ आहे, बाकी आहे, कारण अठरा तारखेपासून पायवारीला सुरुवात होईल. सहा तारखेला इथं का आषाढी वारी पुढच्या महिन्यामध्ये आहे, त्याच्या पूर्वसंध्येला ह्या मंडळींना हे घेऊन आलेले आहे. भाऊ, आज जे आम्ही आमदार आहोत ते ह्या गोरगरिबांच्या आशीर्वादामुळे आहे. आता राजूची आमच्या पहिलीच टर्म आहे, पण आमची ही चौथी टर्म आहे आणि चौथी टर्म सलगपणे निवडून देण्याचं काम आज जे इथं आलेली लोक आहेत आणि काही आता मतदारसंघामध्ये आहेत, कारण संपूर्ण मतदारसंघ नाही आणला, हा एक जिल्हा परिषदचा मतदारसंघ घेऊन आले. तर अशा प्रकारे ह्या मंडळींच्या भिंतीमुळे, ह्या मंडळींच्या आशीर्वादामुळे एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा चार वेळेला आमदार आणि चौथ्या वेळेला मंत्री म्हणून आज आपल्यासमोर उभा आहे. म्हणजे तसं मला इकडं काय येण्याचं कारण नव्हतं, कारण विकास होता, ही सगळी मंडळी होती, राजू होता आमचा, चौरे होता, अभंगराव, ही सगळी मंडळी होती. परंतु ज्या मतदारांमुळे आम्ही आमदार आहोत, ज्या मतदारांमुळे आम्ही मंत्री म्हणून आहोत आणि त्यांच्या निमंत्रणाला मान देऊन जर आम्ही इथं येऊ शकलो नाही तर मग ते चुकीचं होईल आणि म्हणून आम्ही ठरवलं. भाऊ, काल आमचा रायगडावरती परवा कार्यक्रम झाला. या रायगडच्या कार्यक्रमावरती प्रवीण भाऊ जर तुम्ही पाहिला असाल, हजारो लोक, हजारो, कोणालाही आम्ही गाड्या घोड्या काही दिल्या नाहीत, स्वयंभू स्वय खर्चाने आज त्या रायगडावरती आले होते. माझी विनंती आहे सभागृहातील सर्व माझ्या लाडक्या बहिणींना आणि माझ्या सर्व संत सज्जन भाविक मंडळींना, म्हणजे असं तुम्ही संत मंडळी सांगता आम्हाला की जन्माला येऊन एकदा तरी पंढरपूरच्या आणि आळंदीची वारी करावी असं तुमचं शास्त्र सांगतं. चांगली बाब आहे. मग आषाढीची करा, कार्तिकीची करा अथवा माघवारीची करा. मग मंडळी आम्हाला सांगा, ह्या वाऱ्या तुम्ही करताय, सगळा कामधंदा सोडता, सगळं घरदार सोडता, वीस दिवस लोक आळंदीवरनं देहूवरनं पायी चालत दर मजल मजल करत आपल्या पांडुरंगाला भेटायला येतात. ऊन वारा पाऊस कसली तबा बाळगत नाही आहे. चांगली बाब आहे. गेले अनेक वर्ष त्या वाऱ्या चालू आहेत. म्हणजे आपल्याला वेळ भेटतो तसे आपण येतो, चांगली बाब आहे. कारण आम्ही शेतकरी लोक आहेत, आमच्या इकडं एक पिकीची शेती आहे, ती जर व्यवस्थित केली नाही तर आम्हाला वर्षाला काय मिळणार नाही. चांगली बाब आहे. परंतु अशा अनुषंगाने ज्या वेळेला आम्ही पांडुरंगाची आठवण करतो, आम्ही ज्ञानेश्वर माऊलींची आठवण करतो. तुम्ही सांगितलंय ना एकदा तरी वारी करा, लोक येतात वारीला. आता नवीन वाऱ्या निघालेल्या आहेत, साईबाबांच्या पण वाऱ्या निघाल्या. बरीचशी लोक साईबाबांच्या चरणी जातात. काही श्रीमंत लोक ते आपल्या तिरुपती बालाजीला जातात, तिथे एवढा मोठा कडक लाडू मिळतो, पण तो श्रीमंतांचा देव आहे. तिथे जेवढे तुम्ही पैसे टाकाल त्याच्या कितीतरी पटीने तो तुम्हाला देतो, असं त्यांची भावना आहे. चांगलं आहे. आमच्या महिला भगिनी तुळजाभवानीला जातात, महालक्ष्मीला जातात, काही रेणुका मातेकडे जातात. आमचे गणेश भक्त सिद्धिविनायकला पाय टाकायला जागा नसतो, संकष्टी, अंगारकीला आणि मंगळवारी. मग सांगा मला, सगळीकडे जातो, पंढरपूरला जा, आळंदीला जा, तिरुपतीला जा, शिर्डीला जा, महालक्ष्मीला जा, तुळजाभवानीला जा, रेणुका मातेकडे जा, नवे नवे तर सिद्धिविनायकला पण जा. पण हे सगळं ज्यांनी वाचवलं त्या माझ्या शिवरायाच्या रायगडला एकदा तरी या, की जेणेकरून राजे शिवछत्रपती महाराजांचा जन्म झाला नसता तर आज तुम्ही पंढरपूर पाहिलं असतं का? तुम्ही आळंदी पाहिली असती का? तुम्ही शिर्डी पाहिली असती का? ह्याची पण जाणीव थोडी ठेवा की ज्या राजांचा जन्म झाला शिवनेरीवरती आणि राजाने राज्याभिषेक केला रायगडावरती, तो नऊ तारखेला प्रवीण भाऊ नऊ तारखेला तिथीप्रमाणे आम्ही राज्याभिषेक केला आणि करतो दरवर्षी. गेली बत्तीस वर्ष आम्ही तिथीप्रमाणे तिथं राज्याभिषेक सोहळा करतो. याची द्या याची डोळा. त्यावेळेला सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला हा राज्याभिषेक झाला होता तिथीप्रमाणे. तो आम्ही ती तिथी पाठीपुढे येते. मागच्या वेळेला दोन तारखेला आली होती, यावेळेला नऊ तारखेला आले, पुढच्या वर्षी सव्वीस तारखेला येणार आहे. वारा असो, ऊन असो, पाऊस असो, पण आमचा शिवभक्त कधी डळमळत नाही आहे. आणि म्हणून एका कवीने सांगितलं, राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या मंदिराचे कळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या दारामध्ये तुळस. राजे नसता झाला तुमचा जन्म तर नसते दिसले आमच्या या माय भगिनीच्या कपाळी सौभाग्याचं कुंकू. आणि म्हणून आम्ही सांगतो, राजे शिवछत्रपती महाराजांमुळे आज आपण देश, देव आणि धर्म हे आपण पाहू शकलेलो आहोत.
आज आपल्याला कल्पना आहे, छावा पिक्चर आला संभाजी महाराजांचा, आपण पाहिला, लोक वेडी झाली. वस्तुस्थिती होती ती दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. जसा तरडे साहेबांनी आमचा पार्ट दोन मध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला की आम्ही शिवसेना सोडली नाही, बाळासाहेबांची शिवसेना घेऊन एकनाथ शिंदे साहेबांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही या महाराष्ट्राच्या विकासासाठी, आमच्या लाडक्या बहिणीसाठी, लाडक्या भावासाठी आम्ही ही हिंदुत्वाचं ज्योत घेऊन पुढे चाललेलो आहोत. आम्ही काय बदल केला, काय फरक केला? बऱ्याचशा लोकांनी आम्हाला टोमणे टुसके दिले, आम्ही डगमगलो नाही, आम्ही घाबरलो नाही आहे. आमचं काय पुढं होईल त्याचाही विचार केला नाही. जर आम्ही एकनाथ शिंदे साहेब चांगलं करताय तर त्यांना सहकार्य नाही करायचं तर मग कोणाला करायचं? आणि त्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं, भरत शेठ तुम्ही देव माणूस, विठ्ठल आम्ही नाही काय, आम्ही एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे. अत्यंत शून्यातून इथपर्यंत आम्ही आलेलो आहे. आम्ही नेहमी लोकांना सांगतो, गरिबी आली म्हणून लाजायचं नाही आणि श्रीमंती आली म्हणून माजायचं नाही. आम्ही हजारो लोकांना सांगतो की माणसाचं घर मोठं असण्यापेक्षा माणसाचं मन मोठं असावं लागतं, नाही तर घर मोठं आहे आणि मन खोटं आहे, काय त्याला अर्थ आहे? भाऊ, आमच्याकडं लोक येतात ते गरिबांची लोक येतात, श्रीमंताची लोक येत नाही आहेत. गरीब काय येतात? ज्यांना बिचारांना काय अडचण असते, कोण आजारी आहे, कोणाचा गाय मेले, कोणाचा बैल मेलाय, कोणाची वैरण जळले, कोणाचा वाडा जळलाय, कोणाच्या मुलाला ऍडमिशन पाहिजे, त्यावेळेला आम्ही उभे असतो. आमचा पोरगा, आम्ही दोघे जण, आम्ही तो विचार करत नाही आहे. मग तुम्ही आम्हाला सांगा की आज जे आम्हाला जे तुम्ही लोकांनी जे काही सहकार्य करून निवडून दिलं, बऱ्याचशा लोकांनी देव पाण्यात बुडून ठेवले होते, ते देव काय त्यांचे वर येऊ दिले नाही आहेत तुम्ही लोकांनी. म्हणून तुम्हाला जेवढं समाधान म्हणून तुम्हाला शुभेच्छा देऊ तेवढ्या थोड्याच आहेत. <clears throat> मंडळी, मी मगाशी सांगितलं की राजे संभाजी महाराज त्याने आपल्या अंगाची पूर्ण चामडी सोलून दिली, मीठ सोललं गेलं त्या चामडीवरती, त्यानंतर त्यांचे डोळे काढले, जीभ कापली गेली, सगळं झालं. परंतु राजाने आपला शब्द फिरवला. काय सांगत होते की राजे तुम्ही आमच्याकडे या, आमच्या धर्मामध्ये या, आम्ही तुम्हाला जीवदान देतो, बेहत्तर प्राण गेला तरी चालेल, परंतु धर्म बदलणार नाही. आणि म्हणून हे त्यांना वरती गेले, वर ये ना. आज तो पिक्चर पाहिल्यानंतर आपल्या डोळ्यातून आसरू येत आहेत, आपल्या अंगावरती शहारे येत आहेत. हे कोणासाठी? केवळ बत्तीस वयामध्ये ज्याने आपला या धर्मासाठी आपला जीव अर्पण करून टाकला. एखादा काय बोलला असता की नाही, हा जीव वाचवायचा आहे ना, मी धर्म बदलतो मग पुढं बघू, पण नाही आहे. बेहत्तर प्राण गेला तरी चालेल, परंतु धर्म बदलणार नाही. आज आम्ही लगेच इकडनं तिकडं, तिकडनं इकडं पक्ष बदलतो, परंतु धर्म बदलता येत नाही आहे. आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो, एका कवीने सांगितलं की संभाजी महाराज यांनी इतिहास घडवला. छत्रपती शिवाजी महाराजांनंतर संभाजी महाराजांनी इतिहास घडवला आणि त्यांनी संपूर्ण जगाला दाखवून दिलं, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, प्राण जाए पर वचन न जाए, धर्म बदलने वाला नहीं था. इसलिए हम लोग संभाजी महाराज को सैल्यूट करता हूँ, सैल्यूट करता हूँ. मंडळी, समजायला पाहिजे, या जगामध्ये तीन आश्चर्य घटना घडल्या या कलियुगामध्ये. त्यामध्ये पहिली घटना आहे ज्ञानेश्वर माऊलीचे नंतर जिवंत समाधी घेणं नाही आहे, तुकाराम महाराजांनंतर वैकुंठ गमन नाही आहे आणि शिवाजी महाराजानंतर पुन्हा छत्रपती होणं नाही आहे. म्हणून आम्ही छत्रपतींचे मावळे ह्या नात्याने आम्ही काम करतो. तुमच्याकडे काय मागतोय आम्ही? पाच वर्षातून एकदा आशीर्वाद. पाच वर्ष आम्ही तुमचे सेवेकरी म्हणून काम करतोय. आणि म्हणून तुम्हाला आज सांगतो, आज ज्या तुम्ही पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीला आलात, चांगला आहे, तुम्हाला पुण्य मिळेल, ज्यांनी आणलं त्यांनाही पुण्य मिळेल आणि ज्या ठिकाणी व्यवस्था केली त्यांनाही पुण्य मिळेल. परंतु एक सांगतो की आपण ज्या पांडुरंगाच्या चरणी तुम्ही जाऊन दर्शन घेणार आहात त्या ठिकाणी निश्चितच तुम्ही धन्य आहात की आज काही आयुष्यातले असे दिवस येत असतात, त्यातला हा एक दिवस समजावा आपण. म्हणजे असो, तुम्हाला आता भूक लागलेली आहे, आम्हाला आता पुढं संभाजीनगरला जायचं आहे. पण मी राजू खरे आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचं निश्चितच अभिनंदन करत. राजू खरे, काय तुमचा संबंध हो याच्याशी? काय तुमचा संबंध? तुम्ही ह्याला मतदान यायला करायला येणार आहे? तो या पंढरपूरला पण मतदार उमेदवार नाही आहे, तो आमच्या मोहोळचा तिथला, या चरणच्या तिथला, परंतु पंढरपूरचा वास्तव्य, त्याचं घर आहे इथं. अत्यंत मोठ्या मनाचा माणूस, जसा अंगाने मोठा आहे तसा तो मनाने पण मोठा आहे, लक्षात ठेवा, नुसता अंगाने मोठा नाही आहे. आज एवढी व्यवस्था मला पण माहिती नाही, विकासने त्याला कधी सांगितलं, काय केलं आणि संपूर्ण गेले आठ दिवस ही तुमची व्यवस्था करत होता की माझ्या येणाऱ्या भाविक भक्तांना इथं काही कमी पडता कामा नये. आणि अशा प्रकारे आज त्यांनी सेवा केलेली आहे. राजू शेठ, या रायगडच्या सगळ्या आमच्या मावळ्यांच्या वतीने, आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने तुम्हाला निश्चितच शुभेच्छा व्यक्त करतो. भावी काळ तुझा आणखीन उज्ज्वल होईल, त्याबद्दल काळजी करू नको. अभंगराव तुझ्या बाजूला आहे, सगळे बाजूला आहे. आणि म्हणून तुम्हाला सांगतो लाडक्या बहिणीनो, पंढरपूरला आला तुम्हाला एकच सांगतो, विरोधक बरेचसे उलटापालटा सांगतायत की आमच्या लाडक्या बहिणींचे पैसे बंद होतील, बंद होणार नाही आहे. जे श्रीमंत आहेत त्यांचे होतील, गरिबांचे पैसे बंद होणार नाहीत. काल स्वतः रायगडवरती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जे पूर्वीचे मुख्यमंत्री असताना त्यांनी ही योजना सुरू केली. एस टीमध्ये अर्ध तिकीट, लेक ला लेक लाडली बहीण, लेक लाडली मुलगीची शाळेची फी भरण्यापासून तिच्या लग्नापर्यंतची योजना, त्यानंतर मुलींचं शिक्षण मोफत आणि आता लाडकी बहीण योजना. म्हणजे सांगावं मला, एवढ्या मोठ्या लाभाच्या योजना कोण देतोय, कोणी आतापर्यंत दिल्या? त्यानंतर सहा हजार रुपये पंतप्रधानांचे, सहा हजार मुख्यमंत्र्यांचे, बारा हजार रुपये शेतकऱ्यांना आम्ही देतो. त्यानंतर मुख्यमंत्री सहाय्य योजनेतून आरोग्याला जेवढा निधी लागतो तेवढा आम्ही देतो. आता महात्मा ज्योतिबा फुलेतून पाच लाख रुपये देतो सगळ्यांना, बिर्ला, अंबानी, टाटापासून तुम्ही आम्ही सगळे. मग म्हणजे मला सांगा, असा माणूस आपल्याला मिळू शकतो का? काल टी व्हीवरती चॅनल चालले होते, एका पत्रकाराने सांगितलं, म्हणजे परखडच मांडलं की बोलले शिंदे साहेब प्रिय लोकप्रिय का होत चालले, तर ते लोकांमध्ये जनमानसामध्ये मिसळतात, लोकांच्या अडीअडचणीला उभं राहतात, लोकांना वाटेल ती मदत करतात. परंतु त्यांनी उद्धव साहेबांचं पण नाव घेतलं, तुम्ही लोकप्रियता का कम गमावली, तर तुम्ही कोणाला भेटत नाही, तुम्ही कोणाला मदत करत नाही, परखड त्यांनी सांगितलं. परवाचं उदाहरण, जळगाववरून येताना साहेब तुम्हाला सांगू इच्छितो, एक महिला दोन्ही किडन्या फेल झाल्या, तिला किडनीला ट्रान्सफरला न्यायचं होतं आणि आता जळगाववरून मुंबईला यायला गाडीला किती वेळ लागेल, तर तिथले आपले दोन्ही आमदार गुलाबराव आणि महाजन साहेब त्यांनी सांगितलं अशी अशी अडचण आहे. साहेबांनी लगेच सांगितलं दोन पी ना तुम्ही विमानात खाली उतरा, गाडीने या. त्या बाईला तिच्या नवऱ्याला त्यांना घेऊन साहेब डायरेक्ट मुंबईला आले, तिथं ॲम्ब्युलन्स केले आणि हॉस्पिटलला पोहोचले. कोण करणार? म्हणून जर आशीर्वाद तुम्हाला द्यायचे असले तर आपल्या शिंदे साहेबांना द्यावेत अशी माझी तुम्हाला प्रेमाची विनंती आहे. त्यांचं स्वास्थ्य चांगलं असेल तर तुमचं आमचं स्वास्थ्य चांगलं आहे. आपल्या मुख्यमंत्री, आपले उपमुख्यमंत्री यांना सगळ्यांना शुभेच्छा द्याव्यात अशी तुम्हाला विनंती करतो. आणि पुन्हा एकदा आता जसे सुखरूप आलात तसे सुखरूप तुम्हाला गावी घरी नेऊन ते सोडण्याची व्यवस्था ही सगळी आपली कराल. भोजन आता आहे, भोजन करा, काय दर्शन करा, आरामशीर या, फिरत फिरत महाबळेश्वर मार्गे या. महाबळेश्वरला तिथं तुम्हाला पॉईंट पण लवकर गेलात तर दाखवायला सांगतो. परंतु हे प्रेम, हे आशीर्वाद हे आम्हा स्टेजवर असणाऱ्या सगळ्यांना तुमचे पाहिजे तेवढे फक्त द्यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
शेठ या ठिकाणी.